नमस्कार, CIP news मध्ये सुनील वाघमारे आपले हार्दिक स्वागत आहे. प्रथमतः सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आलोय अंबरनाथच्या बी कॅबिन रस्ता, ज्या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. गेल्या 15 ते 20 दिवस झाले या ठिकाणी काम चालू आहे. आताशी कुठे यांनी सिमेंटचा रस्ता करायला घेतलाय, परंतु ह्यामुळे ऐन दिवाळीच्या सणामुळे लोकांच्या दारासमोर अशी मातीचा ढिगारा दिसत आहे. बोला.
हा, मी हा बी कॅबिन परिसरामधला मी एक रहिवासी आहे. गेले 15-20 दिवसापासून PWD वाल्याने हा जो रस्ता खोदून ठेवलेला आहे, या रस्त्यामध्ये पाण्याच्या पाईपलाईन आणि मलनिसारांच्या जे ड्रेनेज लाईन येतात, या ड्रेनेज लाईन सर्व रस्त्याच्या बांधकामामुळे सगळ्या फुटलेल्या आढळून येतात. म्हणजे फुटलेल्या असल्यामुळे ते सगळ्या लोकांच्या पाण्याच्या पाईपलाईनद्वारे त्यांच्या नळावाटे त्यांच्या घरात येतं आणि त्या पाण्याला फारच दुर्गंधी सुटलेली आहे. तसेच अनेक ड्रेनेज इथे फुटलेले आहे. कॉन्ट्रॅक्टर जे पाटील, गोकुळ पाटील आहे, त्यांच्या माणसांना आम्ही तशी तक्रार केली. ते आम्हाला लोक येतात म्हणून सांगतात, परंतु ते काय जागेवर येत नाही आणि ते काय तुटलेले ड्रेनेज आहेत, त्यामुळे जे पाण्याचे पाईपलाईन तुटलेले आहे त्यांची दुरुस्ती करून देत नाही. ड्रेनेज लाईन जे आहे, मेन ड्रेनेज लाईन ही तुटली, सगळं जे पाणी आहे ते नगरपालिकेच्या नालीमधून वाहून जात आहे.
इथे राहता, तुम्हाला काय तकलीफ? इथे रस्त्याचं काम अर्धवट झालेले आहे आणि ऐन दिवाळीच्या वेळेस हे सर्व माती तुमच्या इथे घरासमोर साठलेली आहे.
बघा, आता गेले 15 दिवस काम चालू आहे. कॉन्ट्रॅक्टरनी येत आहेत, कामं करतायत आणि मातीचा ढिगारा हा असाच ठेवलेला आहे. हे तुम्ही बघू शकता, 15 दिवस झाले मातीचा हा ढिगारा असल्यामुळे सर ही माती गटारात चोकअपमध्ये जाऊन पूर्ण गटार चोकअप झालेलं आहे. पाठी सगळे गटाराचं पाणी साचतंय, लोकांना त्रास होतोय. तर हा समजा त्रास कमी झाला नाही तर नगरपालिकेवर मोर्चा नेण्याशिवाय पर्याय राहणार नाही. कृपया त्याची दखल घ्यावी त्वरित.
हा काका, काय सांगणार इथे आज दिवाळीच्या सणाच्या वेळेस ह्या ठिकाणी अर्धवट काम झाले, काय बोलणार?
होय, कामाबद्दल असं झालेलं आहे, 15 दिवसापासून काम चालू केलेलं आहे या लोकांनी. पूर्वी रोडचं काम करत असताना त्यांनी जे खालचे जे ड्रेनेज वगैरे आहेत बनवलेले रस्त्यामध्ये, आलं लक्षात, ते ड्रेनेज रोडच्या वरचे जे बांधकाम केलेलं होतं विटेवरचं, ते तोडून टाकलं आणि ते झाकण जे आहे ते खालच्या रोडवर ठेवलं, आलं का लक्षात. आणि जे ड्रेनेजची माती वगैरे होती, काय बांधकाम जे विटा वगैरे ते सगळे त्याच्यामध्ये पडलेलं आहे. त्यामुळे पूर्ण ड्रेनेज खरं पूर्ण रोडचे चॉकअप झालेले आहेत, आलं का लक्षात. आणि त्यांनी ते ड्रेनेज वगैरे काही साफ केलेलं नाही. आता हे ड्रेनेजचं पाणी पूर्ण लोकांच्या घरामध्ये शिरतंय, आलं का लक्षात. वापस रिटर्न ते पाणी जातंय. आणि त्यांना सांगितलं होतं की हे बनवायच्या अगोदर तुम्ही मातीचे ढिगारे उचला, आलं का. त्यांनी म्हटले आम्ही उचलतो उचलतो, आलं का. त्यांनी काही उचलले नाही, जाण्यायेण्याचा रस्ता पण नाही, ते ढिगारे उचलले पण त्यांनी आम्हाला भर टाकण्यासाठी ते आम्ही ठेवलेलं आहे, पण त्यांनी एवढे उचलून घ्यायला पाहिजे होते ना. तिथे लहान लहान मुलं खेळतात, हे खेळतात.
हा, मावशी, काय तुम्हाला काय त्रास आहे याच्यात?
आमच्या पाणी येत नाही इकडे आमच्याकडे पण, आणि ते ड्रेनेजचं पाणी इथे सगळं तुंबतंय आणि सगळा वास येतो घाण सगळा याचा. तर त्या इकडे कशाला सोडले ते? पहिले येत नव्हतं पाणी, फक्त पावसाचंच पाणी यायचं.
बरोबर बरोबर आता ड्रेनेजचं पूर्ण हे झालं.
हा, आणि इकडे बघा, इथे काय दगड लावून ठेवले आणि कपडे पण असे घालून ठेवले, पाणी अडतो आणि आमच्याकडे तुंबतंय सगळं पाणी. तर असं जरा बघा तुम्ही.
त्याच्यावरती वर पॅकिंग ठेवलेली आहे.
ड्रेनेजचं मूळ घे ना. काय नुसतं चेहरा.
हा हा बोला बोला.
पूर्ण काढून रोड प्लेन केला, पुढे नळ तुटलेला.
माणसं आहेत, त्यांनी अशी घाण ठेवायची नाही.
आमचं नळ
ते खालचं नळ आहे ना, ते बघा, त्या याच्यामधून किती पाणी चाललं बघा, 24 तास पाणी.
हा.
4 दिवस झाले ते पाणी जाते. म्हणजे लहान मुलांना पण तो वासाने पण त्रास होतो ना हो. त्यांनी ते उचलायचं ना, काहीच कामच केलेलं नाही व्यवस्थित. करायला पाहिजे ना त्यांनी.
घेतलं मी, यांनी सांगितलं ते माती सगळं उचलून घ्या म्हणून.
काढ आणि कुठं टाकणार?
हे PWD. ऐन दिवाळीच्याच वेळी सर्वांच्या लोकांच्या घरासमोर असं पूर्ण ड्रेनेजचं पाणी साठलेलं आहे. दिवाळीचं लोकांना लुटायचं असतो, परंतु लोकांना ड्रेनेजचं पाण्याचा सुगंध ह्या ठिकाणी येतोय. लोकांची अशी बोंब आहे. काम पूर्ण झालेलं नाही, नागरिकांची तक्रार आहे.
पाणी चालू तर करू.
हां. हे नागरिकांच्या घरात नळाद्वारे पाणी येतं, असं अशा प्रकारे गढूळ पाणी आहे. हे दिवाळीच्याच भेट आहे का असं लोकांची चर्चा आहे की दिवाळीच्याच आम्हाला हे पाणी दिले असं वाटतंय. वास पण आहे ना. हां हां हां.
पाणी अडवलं. या इथे पण दगड टाकले.
रस्ता खणला आणि पाणी सुरू झालं.